सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्याबाबत प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी सिन्नर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक सिन्नर पोलीस ठाणे यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक समाधान बोराडे, हेमंत तांबडे, कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड यांना मोटरसायकल चोरीचे तपास करण्याबाबत सूचना दिल्याने त्यानुसार सदर पथकातील अंमलदार मोटारसायकल चोराचा तपास करीत असताना कृष्णा कोकाटे यांना गुप्त बातमीदारा माहिती मिळाली होती. मोटरसायकल चोर तात्या उर्फ तुषार गोरडे हा सिन्नर येथे मोटरसायकल चोरी करण्यासाठी आलेला असून तो सध्या गोंदेश्वर मंदिराच्या पाठीमागे बाजूस थांबलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी समजल्याने त्यावरून सदर पथकाने गोंदेश्वर मंदिर परिसरात सापळा रचून संशयित इसम तात्या उर्फ तुषार बारकू गोरडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार पारेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, हल्ली राहणार दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सिन्नर शहरातून लाल चौक गंगावेस येथून दोन ॲक्टिव्हा स्कूटी व संगमनेर शहर येथून एक ड्रीम युगा मोटरसायकल चोरी केल्या असल्याबाबत कबुली दिली आहे. यातील चोरीच्या तीन मोटरसायकल असा एकूण एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सिन्नर पोलीस ठाणे, संगमनेर पोलीस ठाणेस दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आलेले आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांचे आदेशान्वये गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक समाधान बोराडे, धनाजी जाधव, हेमंत तांबडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे यांचे पथकाने वरील गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. तसेच मोटरसायकल चोरून त्या स्वस्तात विकायच्या व विक्री करतेवेळी कागदपत्रे नंतर देतो असे सांगायचे, अशी गुन्ह्याची पद्धत आहे. अशा पद्धतीने कोणी गाडी विकत घेतली असेल अगर असा विक्री करणारा कोणी व्यक्ती असल्यास तात्काळ सिन्नर पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केलेले आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मागील काही महिन्यापासून सिन्नर परिसर आणि एकंदर नाशिक जिल्ह्यातून मोटरसायकल चोरीचं वाढतं प्रमाण पाहता नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि निफाड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर पालवे सर यांनी मोटरसायकल चोरीच्या संदर्भानं जास्तीत जास्त अवेअर होऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. तशा पद्धतीचे आदेश आम्हाला केले होते. त्या अनुषंगानं पोलीस ठाण्याकडील डी बी पथकाचे पोलीस नाईक बोराडे, तांबडे, कोकाटे आणि आप्पासाहेब काकड या लोकांचं पथक बनवून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करत होतो. दरम्यान काकड यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अशा पद्धतीचा चोऱ्या करणारा एक चोरटा परिसरामध्ये येणार आहे. त्या अनुषंगानं अधिक माहिती घेऊन या पथकाच्या माध्यमातून गोंदेश्वर मंदिर परिसरामध्ये सापळा रचण्यात आला आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती पोलिसांना सापडला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचं नाव तुषार गोरड, त्याचं संपूर्ण नाव आहे तुषार बारकू गोरड, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार पारेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि हल्ली राहणार दातली, तालुका सिन्नर. याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं लाल चौक आणि वावीवेस या ठिकाणाहून दोन स्कूटी गाड्या, ॲक्टिवा स्कूटी गाड्या चोरल्याची कबुली दिली. याशिवाय संगमनेर शहरातून एक ड्रीम युगा मोटरसायकल चोरीची त्यानं कबुली दिली. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन आम्ही अधिक चौकशी करत आहोत. या याच्यामध्ये तीन गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सिन्नर पोलीस स्टेशनला दाखल असलेले दोन आणि संगमनेरला दाखल असलेले एक, असा एकूण तीन मोटरसायकली, त्याची किंमत अंदाजे एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये सिन्नर पोलिसांना यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यामध्ये सिन्नर पोलीस स्टेशनच्या या पथकाला यश मिळालेलं आहे. या पथकामध्ये विशेषतः या पथकाचे अंमलदार, डी बी पथकाचे इन्चार्ज समाधान बोराडे, धनाजी जाधव, हेमंत तांबडे, आप्पासाहेब काकड आणि कृष्णा कोकाटे यांनी ही कारवाई केलेली आहे. अधिक तपास धनाजी जाधव हे करीत आहेत. सदरचा जो आरोपी आहे हा तुषार गोरड, याच्यावर या- यापूर्वी पण दहा ते बारा गुन्हे दाखल असल्याचं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यानं M I D C Sinnar, Sinnar police station, Wavi police station, Sangamner आणि नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनच्या अंडर याच्यावर चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. अधिक चौकशी आम्ही करत आहोत. धन्यवाद.